नमस्कार, आपण बघत आहात India Star nine, आवाज जनतेचा. सिंधुदुर्गमधल्या जिल्हा परिषद कार्यालयात तुफान राडा झाला. ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि एका ठेकेदाराच्या बॉडीगार्डमध्ये वादावाद होऊन त्याचे परिवर्तन धक्काबुक्कीमध्ये झाले. टेंडर भरण्यासाठी आलेल्या एका ठेकेदाराने त्याच्यासोबत बॉडीगार्ड आणले होते. त्या बॉडीगार्डना शिवसैनिकांनी बेदम चोप दिला. त्या बांधकामाचं टेंडर मॅनेज करण्यासाठी या ठेकेदाराने बॉडीगार्ड आणण्याचा आरोप आता होतोय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयामधील बांधकाम विभागात एका कामाचे टेंडर भरण्यासाठी सावंतवाडी येथील एक ठेकेदार आला होता. या ठेकेदाराने त्याच्यासोबत बॉडीगार्ड आणले होते. सोबत आणलेले बॉडीगार्ड बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या दरवाजावर येणारे जाणारे नागरिक आणि बाकीच्या ठेकेदारांना अडवून त्यांच्याकडच्या कागदपत्रांची तपासणी करत होते. तसेच त्यांच्याकडून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दमदाटी करत होते. ही बाब शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार वैभव नाईक यांना कळली. त्यांनी लगेच कार्यकर्त्यांना घेऊन जिल्हा परिषद कार्यालयात धाव घेतली. कार्यालयासमोर उभे असणाऱ्या सुरक्षा रक्षकांना सदर प्रकरणाची विचारणा केली. त्यावेळी ठाकरे गटाचे नेते आणि शिवसैनिक यांच्यात जोरदार बाचाबाची झाली आणि त्याचे परिवर्तन हाणामारीत झाले. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या सुरक्षा रक्षकांना जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर हुसकावून लावले.
आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होतं आणि या आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठका साठी उपस्थित. त्यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं सी ओना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्राची तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळेच खरं तर आज ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सी ओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे.
राजकीय नेते कोण होते दोन?
नाही, दोन राजकीय नेते होते, त्याच्या सी सी टी व्ही तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे, लेखी पत्र दिलेलं आहे. सी सी टी व्ही पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती.
असेच नवनवीन अपडेट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो. सदर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.